दिलेल्या विनंतीला मान्य हे करून तुम्ही लगेच जमा झाला, त्याबद्दल सर्वांचा आभार. आपण आता उद्या आपलं निवडणुकीच्या अनुषंगाने हिंगोली नगर परिषदचे 78 मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. त्याच्या अनुषंगाने काही सूचना म्हणजे प्रसार माध्यम किंवा या तुमच्या मार्फत उमेदवार किंवा मतदारांना देणं अपेक्षित होतं. त्या अनुषंगाने आज आपण त्या सूचना देण्याकरता सर्वांना तुम्हाला बोलवलेलं आहे. एकंदरीत उद्या मतदान होणार आहे. त्या उमेदवारांच्या बाबतीत काही त्यांना अधिकार असतात किंवा त्यांनी काही गोष्टी पण त्यांना बंधनही देखील असतात. त्या गोष्टीही या माध्यमातून आम्ही उमेदवारांनाही त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सांगतच आहोत. तर त्या अनुषंगाने जे राजकीय पक्षांचं किंवा उमेदवारांचं मतदान सहाय्यता कक्ष असतं की तिथे ते चीट वाटप करू शकतात. त्याच्या कुठल्याही पक्षाचा हे नसावा, पण सहाय्यता केंद्र म्हणून उभारता येऊ शकतं, पण ते 200 मीटर बाहेर असावं लागतं. त्यात एक टेबल आणि दोन खुर्च्या त्यांना तेवढ्या टाकता येतात आणि त्याच्यावरती जर त्यांना उन्हापासून तर छत पण हे करावं लागतं, पण त्याला पण परमिशन घ्यावी लागते छत हे करत असताना. तर त्या अनुषंगाने त्यांना उभारता येतं, पण ते 200 मीटरपेक्षा ज्या बाहेरच्या हे करावं लागेल. आणि उमेदवारांना दुसरी एक सूचना अशी आहे की उमेदवारांना उद्याच्या दिवशी मतदानाच्या दिवशी फक्त दोन वाहन स्वतः करता एक आणि प्रतिनिधी करता एक, असे दोनच मॅक्झिमम वाहनं वापरू शकतात, त्यापेक्षा जास्त वाहनं वापरता येत नाही. या काळामध्ये उद्या प्रचाराच्या ह्याच्यामध्ये फक्त जे मतदानाच्या आतमध्ये जी आमची पोलिंग पार्टी आहे, म्हणजे मतदान केंद्राध्यक्ष आणि पोलिंगवरचे जे कर्मचारी त्यांच्यासहित फक्त त्यांचे उमेदवाराचे मतदान प्रतिनिधी हे उपस्थित राहू शकतात. देखरेख किंवा बघण्याच्या अनुषंगाने जर त्यांना उमेदवारांना बघण्या म्हणजे प्रोसेसच्या अनुषंगाने बघण्याच्या अनुषंगाने उमेदवारांना जाऊन हे करता येईल, पण ते जास्त वेळ तिथे थांबू शकत नाहीत, कारण की त्यांनी त्याकरता मतदान प्रतिनिधी नेमलेला असतो. त्या दृष्टीने मतदान प्रक्रिया सुरळीत चालू आहे की नाही हे बघण्यापुरताच त्यांना हे आहे, त्यामुळे ते जास्त वेळ तिथं हे थांबू शकत नाही. तर ते एक आहे. जे आपले विधानसभा सदस्य, विधान परिषद विद्यमान सदस्य आहेत किंवा जो कोणतीही व्यक्ती आहे शस्त्र हे त्यांनाही मतदान केंद्रावरती भेट देण्याचा अधिकार नाही. फक्त मतदान केंद्रावरती भेट देण्याचा म्हणजे मतदार सोडले आमचे जे पोलिंग पार्टीज आणि मतदान प्रतिनिधी उमेदवारांचे आणि उमेदवार प्रतिनिधी असतील तर तेही फक्त सुरळीत चालू आहे का नाही गोष्ट. या व्यतिरिक्त ज्याचा मतदानाशी काही संबंध नाही त्या मतदान केंद्रावरील, तर त्या मतदान केंद्रावरील मतदानाशी ज्याचा संबंध नाही त्याला तिथे जाण्याचं काही हे नाही. त्यामुळे आपण त्याच्या 100 मीटरची मार्किंग करतो, पण की त्यामुळे दुसरा कुणी हे करू नये. तर ह्या सूचना होत्या उमेदवारांच्या बाबतीत आणि इतर सर्वसामान्य नागरिकांच्या बाबतीत देखील. प्रसार माध्यमांना तुम्हाला जी फक्त यादीवरील आहे, आता त्यात पण असं आहे न्यूज ह्यांना पोर्टल आणि ह्यांना देत नाही.
प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचे आहेत, त्यांनी फक्त त्यांनाच देता येतील. तुमच्याकडून तशी आम्हाला यादी पण नाही आली, त्यामुळे स्पेसिफिकली कुणाला द्यावं, त्यामुळे आमच्याकडे जे प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्यांनाच फक्त आपण उद्याच्या ह्याचे पासेस देणार आहोत. तेही तुम्हाला फक्त प्रोसिजरच्या चित्रीकरण करता येईल. एखादा उमेदवार मदत करताना त्याचं चित्रीकरण तसं करता येणार नाही की त्याच्या गोपनीयतेचा भंग होईल. तर ती एक विशेष काळजी घ्या तुम्ही, ती ते होईल. दुसरी एक उमेदवारांना सूचना होती, आज रात्री 10 वाजता प्रचाराचा कालावधी संपतो. तर त्या अनुषंगाने ज्यांनी ज्यांनी प्रचाराच्या अनुषंगाने त्यांच्या ज्या व्हेकल्सवर त्यांचे पोस्टर बॅनर असतील किंवा शहरात इतरत्र त्यांनी जे बॅनर्स लावले असतील ते त्यांनी 10 पर्यंत काढणे अपेक्षित आहे. 10 नंतर कुठल्याही ठिकाणी त्यांचा प्रचाराचं साहित्य असं आम्हाला अपेक्षित आढळून आलं नाही पाहिजे. आमचा मिड टर्म आपला 10 पासून आपण पेट्रोलिंग सुरू करतोय. त्यानंतर आपण त्याच्यावरती आवश्यक आम्ही कारवाई करतो. तर ह्या उमेदवारांना सूचना होत्या. मतदारांना मतदान उद्या करण्याचं आणि लोकशाही आणि अधिकाधिक बळकट करण्याचं आवाहन करतो. बाकी आणखी स्पेसिफिक
सर, काउंटिंगचं काय सांगायचं?
काउंटिंगचं ॲज प्रपोज नियोजनानुसार आपण हेच करणार आहोत. आयोगाच्या सूचना काही त्याच्यामध्ये बदल झाले तर ते माहित नाही. सध्या हे आहे की आपल्याला काउंटिंगला कुठलंही हे नाही.
म्हणजे 3 तारखेला काउंटिंग आहे.
हा?
3 तारखेला.
ह्या प्रोग्रामला बाधा कुठली नाही. तीन काउंटिंग 3 तारखेला.
ठिकाण तेच असेल?
हा?
कल्याण मंडपामध्ये.
कल्याण मंडपमध्येच होईल.
तर आपले काय आदर्श मतदान केंद्र वगैरे आहे?
हा, म्हणजे तुम्ही आतमध्ये जाऊन पार हे करू शकत नाही, फक्त व्ह्यू म्हणून घेऊ शकता. पण लगेच तुम्हाला ऍक्च्युली ते खरं चित्रीकरण रांगेचं प्रोसेस कशी चालू आहे ते आहे. तिथं जाऊन बरंच मी अनुभव असा आहे की लोकसभेला की मतदान केंद्रामध्ये जाऊन केंद्राध्यक्षाचे इंटरव्ह्यू घेतले जातात. नाही, हे मी बघितलं, हे असं पण होतं.
मतदान करत असताना इतक्या अंतरावरचा असं घेतलं तर
मग त्या बाहेरल्या सगळ्या घ्या आणि रांगेचे बाहेरचे
नाही, नाही. सर, लोकप्रतिनिधीचे फोटो कसे येतात?
काळजी घेत असेल.
हा?
लोकप्रतिनिधीचे फोटो येतात की नाही मतदान केल्यावर?
मग तेच ना, मी काय म्हणतोय,
ते बाहेर करतात, आतमध्ये नाही.
नाही, नाही, नाही,
बाहेर काय करतात?
आतमध्ये असतं.
बाहेर.
सर, मतदान करायच्या त्या त्या ठिकाणी उभं राहतात आणि आजूबाजूला
जर लोकेशन दारातून असेल ना, दारातून लोकेशन असेल बाहेरून तर ते होतं.
ऐका ऐका, हा सर, ते सांगा ना, संवेदनशील किती आहे मतदान केंद्र?
संवेदनशील.
संवेदनशीलचा आपण आजच्यासाठी असं हे करत नाही, पण जे आता पोलीस विभागाने आम्हाला हे दिलं होतं 8 ते 17चे संवेदनशील आहे, पण आपण 7 ते 17 मध्ये सगळ्यांनाच व्हिडिओ CCTV लावले.
सगळ्या मतदान केंद्र CCTV.
प्रभाग क्रमांक 7 ते प्रभाग क्रमांक 17 याच्यामध्ये CCTV आणि लाईव्ह स्ट्रीमिंग पण केलेलं आहे. आणि गारमाळमधले 2 मतदान केंद्र, असे 51 मतदान केंद्र आपण बसलो, 78 पैकी 51.
7 ते 17 मध्ये 48 मतदान केंद्र.
49 आणि गारमाळमधले 2, असे 51.
एकूण मतदान केंद्र किती सर?
78.
78.
तर आपल्या टोटल नंबर ऑफ वोटर्स किती आहे सर?
71,880.
71,880.
पोलीस विभागाकडून आपल्याला एवढे सांगण्यात
सर, त्याच्यामध्ये
हा सर, तुमची
हा, सर.
जवळपास 35,000 36,000, 35,000 36,000.
अधिकारी कर्मचारी.
3 DYSP आहेत, SDPO 3 आहेत, PI 7 आहेत, अधिकारी PI दर्जाचे अधिकारी 7 आहेत, API PSI असे 55 आहेत, 575 पोलीस अंमलदार आहेत, महिला आणि पुरुष, आणि 600 होमगार्ड्स आहेत. त्याबरोबरच पोलिसांकडून एक आवाहन करायचं आहे की आज रात्री 10 वाजता प्रचार संपल्यानंतर संपूर्ण शहरामध्ये जागोजागी चौका चौकात नाकाबंदी करून वाहन शहरामध्ये फिरणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपासणी केली जाणार आहे, त्याचं शूटिंग केले जाणार आहे. त्याच्यामुळे आदर्श आचारसंहितेचा भंग होईल असं नागरिकांनी, उमेदवारांनी कुठलंही साहित्य अथवा वस्तू आपल्या वाहनामध्ये घेऊन फिरू नये. तसेच नागरिकांनी 5 किंवा 5 पेक्षा जास्त लोक 10 वाजायच्या नंतर उद्या मतदान सभेपर्यंत एकत्र एका ठिकाणी थांबू नये. तसेच वाहनामध्ये 5 लोक पेक्षा जास्त लोक वाहनामध्ये फिरू नये, अशा पोलिसांकडून सूचना आहेत.
सर, आरो सर, एखाद्या मतदान केंद्रावरती तिथला मतदार नसलेला लोकप्रतिनिधी, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद सदस्य, शस्त्राधारी पोलिसांचा जाऊ शकतो?
तेच ना, मतदान केंद्रामध्ये त्याला जाताच येत नाही, ही स्पष्ट तरतूद आहे, क्लिअर आहे, याच्यामध्ये कुठलाही संभ्रम नाही.
ज्या प्रतिनिधीचं ज्या मतदान केंद्रावर मतदान आहे तर त्याच ठिकाणी ते जाऊन मतदान करू शकतात.
मतदान आहे तिथं जाऊ
इतरत्र मतदानाच्या केंद्राच्या ठिकाणी त्यांना जायचा अधिकार नाही.
सशस्त्र कोणी असेल ज्यांना सिक्युरिटी आहे त्यांना तिथं जाता येत नाही.
काउंटिंगचं सांगायला की आपली किती कसं फेऱ्या टेबल कसं काय?
आपलं 6 राऊंड आणि साधारण 15 टेबलचं नियोजन आहे. आपण हे जे करणार आहोत राऊंड अशा प्रकारे करतोय की एका राऊंडला 3 मतदान 3 प्रभागाचं वोटिंग म्हणजे काउंटिंग होईल.
काय काय सर,
प्रभागाचं मतदान
एका एका राऊंडला तीन प्रभागाचं, म्हणजे पहिला राऊंड आला, पहिला, दुसरा, तिसरा, तीन प्रभाग काढले, मग त्याचे मतदार प्रतिनिधी बाहेर काढणार, चौथा, पाचवा, सहावा घेणार प्रभाग.
एक दोन तीन प्रभाग.
असं ह्याच्यामध्ये येईल की त्याच्यामुळं आमचं पूर्वीचं नियोजन होतं की 17 टेबल लावायचं, 17 प्रभागाचं ॲटेंड करायचं, पण त्यांनी निकाल बाहेर पडत नाही.
हा.
मग त्यामुळे आपण असं करतोय की तीन प्रभाग घ्यायचे, निकाल डिक्लेअर करायचे, बाहेर काढायचे.
6 ते 11 फेऱ्या होतील मग.
नाही, सहा फेरे, आठ, 17 फेरे,
78 मतदान केंद्र आहे.
17 प्रभाग, 17 प्रभाग.
17 17 प्रभाग आहेत. एका ह्याच्यात साधारण 13, 14, 15 मतदान केंद्र एका राऊंडला होतात. जसे बसतील तसे एक प्रभाग पूर्ण बसेल अशा हिशोबाने करणार.
तर याच्यात नगराध्यक्षाची कसं राहणार मतमोजणी? नगराध्यक्षाची मतमोजणी.
तीच ना, तो त्यांच्यासाठी राऊंड झाला. बाकीच्या प्रभागासाठी तर ते एका राऊंड मध्येच प्रभाग झाले.
त्याचा 1, 2, 3चा रिझल्ट बाहेर आला आणि नगराध्यक्ष काउंटिंग पण ते सर्व मतदान पण बाहेर आले.
हा, रिझल्ट बाहेर आला आणि त्यात नगराध्यक्षाला किती, नगराध्यक्षाच्या किती फेरी आहे? फेरी ही नगराध्यक्षासाठी आहे. की पहिल्या तीन मध्ये झाला.
हा.
उमेदवारांचं तर तिथंच करणार आहे की एका राऊंड मध्येच तीन मतदान केंद्र किती.